नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत की घरामध्ये पैसा का टिकत नाही, घरात पैसा बरकत का येत नाही. मेहनत तर खूप करत आहात पण पैसा बरकत का येत नाही. तर आपण या चुका नक्की करत असाल तर त्या चुका कोणत्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, कठोर मेहनत आणि अथक परिश्रम करूनही हातात पैसा टिकत नाही असे अनेकासोबत घडत असते. अनेकाला पैशाची कमतरता असल्याचे पाहायला मिळते. काही व्यक्ती सतत काही ना काही करण्यात व्यस्त असतात तरी अपेक्षित यश प्रगती होताना दिसत नाही. असे अनेकांचे मत असते की आमच्याकडे पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, लक्ष्मी आमच्या घरात टिकत नाही. तर आपण कोणत्या चुका करत आहात? आपल्याकडे जेवढा पैसा येतो त्यापेक्षा जास्त महिन्याभराचा खर्च असतो आणि महिन्याच्या शेवटी आपणास पैशाची चणचण भासू लागते. जर या सर्व गोष्टी आपल्या घरात घडत असतील तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज आहे, त्यामुळे हाती आलेला पैसा टिकत नाही, नुकसान होत असतं. शास्त्रामध्ये या संदर्भात काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या आहेत. घरात, कुटुंबात काही गोष्टी आपल्या हातून घडत असतात, त्या चुकामुळे लक्ष्मी देवीची अवकृपा आपल्यावर होत असते. असे सांगितले जाते की काही चुका आपल्याकडून अनावधानाने होत असतात. वास्तुशास्त्रातही या संदर्भात काही उल्लेख असल्याचे पाहायला मिळते. तर मंडळी, घरात आपण काहीतरी छोट्याशा चुका करतो, त्यामुळे लक्ष्मी देवी आपल्यावर नाराज होते, लक्ष्मी देवीची आपल्यावर अवकृपा होत असते. या सर्व गोष्टी टाळल्या, या चुका आपण टाळल्यात तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल, त्या आपल्यावर कधीही नाराज राहणार नाहीत. तर मंडळी, लक्ष्मी देवीच्या कृपेमुळे धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर याची कमतरता राहत नाही. आपल्या घरात देवी लक्ष्मीचा वास कायम राहील असे शास्त्र सांगते. तर मंडळी, आपण घरामध्ये अनावधानाने किंवा जाणून बुजून काही गोष्टी करत असाल, काही चुका करत असाल तर त्या चुका कोणकोणत्या आहेत? आपणही या चुका करत असाल तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज राहू शकते. त्या चुका कोणकोणत्या आहेत बघा. तर मंडळी, घराची स्वच्छता ही प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करत असतो. स्वच्छ आणि नीटनेटकेपणा सकारात्मक ऊर्जा आपणास प्रदान करतो असे शास्त्र सांगते. मात्र स्वच्छतेनंतर जमा केलेला कचरा, भंगार एकत्र करून घराच्या गच्चीवर कधीही ठेवू नये, असे करणे अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या गच्चीवर कधीही कचरा गोळा करून ठेवायचा नसतो. घराची गच्ची नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या घरात धनाची कमतरता भासणार नाही. तर मंडळी, धनसंपत्तीच्या समस्या वारंवार आपल्यासोबत उद्भवत असतील, यामुळे मानसिक ताण वाढू शकतो. कचरा जमा झाल्याने तेथे अस्वच्छता निर्माण होते. पाऊस पडल्याने पाणी साचते, कचऱ्यामुळे पाणी तुंबत असते. अशा अनेक समस्याचा सामना करावा लागू शकतो. याचा परिणाम आरोग्यावर सुद्धा होत असतो. अशा गोष्टी देवी लक्ष्मीला अजिबात आवडत नाहीत असे शास्त्रात सांगितले आहे. तर मंडळी, घराच्या गच्चीवर कधीही कचरा साठवून ठेवू नका. घराच्या गच्चीवर बिनाकामाच्या भंगार वस्तू ठेवू नका. गच्ची नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे. त्याचबरोबर आपण गच्चीवर कधीही झाडू ठेवू नका. यामुळे संपूर्ण घरात नकारात्मक ऊर्जा पसरू लागते आणि परिणामी माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाहीत. तर मंडळी, घर म्हटले की भांड्याला भांडं लागत असतं, मात्र अनेकदा घरातील सदस्यांचा व्यवहार हा चुकीचा असतो. तर मंडळी, काही घरामध्ये पुरुष मंडळी आपल्या मुलांवर आणि पत्नीवर हात उचलतात, तर अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. तर मंडळी, ज्या घरात स्त्रीचा सन्मान केला जातो, स्त्रीचा आदर केला जातो, त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. माता लक्ष्मीला स्त्रीचा अनादर केलेला कधीही आवडत नाही, म्हणून घरातील स्त्रीचा आदर केला पाहिजे. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार घरातील महिलेला लक्ष्मीचे रूप मानले जाते. अशा महिलेबाबत आणि अशा महिलेसोबत असे व्यवहार घडत असतील तर ते शुभ मानले जात नाहीत. वास्तुशास्त्रानुसार अशा कुटुंबामध्ये देवी लक्ष्मीचा वास दीर्घकाळ राहत नाही. तर अशा घरात झपाटीने अडचणी येऊ लागतात. घरामध्ये एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊन थांबते. तर यामुळे घरातील स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार स्त्रीला शुक्र ग्रहाचे प्रतीक मानले जाते. शुक्र ग्रह आपणास सुख समृद्धी, भौतिक सुख आणि सुख समाधानाच्या सर्व गोष्टी देत असतो. जर घरातील स्त्रीचा म्हणजेच शुक्र ग्रहाचा घरात अपमान होत असेल, घरात भांडणं होत असतील तर माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाहीत. जर एखाद्या घरात स्त्रीच्या चांगल्या कर्मामुळे लक्ष्मी घरात प्रवेश करत असेल, स्त्रीच्या चांगल्या कर्मामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते. पण ज्या घरामध्ये स्त्रीचाच अपमान केला जातो त्या घरात माता लक्ष्मीचं मन लागत नाही. म्हणून स्त्रीचा घरात कधीही अपमान करू नका. काही जणांच्या घरी आल्यावर पादत्राणे म्हणजेच चपला बूट तिथेच टाकण्याची सवय असते. चपला व बूट इतरत्र पसरलेले असतात. घराच्या समोर म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर चपला व बूट ठेवले जातात. अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी येत नाही. तर मंडळी, माता लक्ष्मी दारातूनच वापस जाते. वास्तुशास्त्रानुसार पायातील चप्पल बूट नेहमी जागच्या जागी ठेवलं पाहिजे असे वास्तुशास्त्र सांगते. दुसरे म्हणजे तर मंडळी, बाथरूममध्ये कधीही चप्पल ठेवू नका. बाथरूमच्या बाहेरच चप्पल ठेवली पाहिजे. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर चपला व बूट चुकूनही ठेवू नका, कारण इथूनच माता लक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्या चपला व बुटामुळे त्या घरामध्ये येण्यासाठी अवरोध निर्माण होतो. म्हणून मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर कधीही चपला व बूट ठेवू नका. तर मंडळी, पाणी हेच जीवन आहे असे म्हटले जाते. अनेक कुटुंबामध्ये घरातील नळ हे सदाकदा टपकत असतो, म्हणजे नळातून पाणी टपकत असते किंवा पाईपमधून पाणी टपकत असते, तर हे धनहानीचे लक्षण आहे. घरामध्ये यामुळे पैसा टिकत नाही. पाण्याची सतत गळती ही अशा प्रकारे अभिशाप समजला जातो. या अशा प्रकारामुळे लक्ष्मी देवी नाराज होते आणि आपल्या घरातून त्या कायमच्या निघून जातात. वास्तुशास्त्रानुसार नळातून पाणी टपकणे हे चुकीचे मानले आहे. ज्या घरातून पाणी वाया जाते तिथे पैसा टिकत नाही अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुळस ही श्री विष्णू भगवान यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच तुळस ही माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळस घरात लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरातील वातावरण उत्तम राहते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत असते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार तुळस ही योग्य दिशेलाच लावली पाहिजे. अयोग्य दिशेला लावलेली तुळस आपल्या घरात धनाची हानी करू शकते. तर मंडळी, तुळस लावण्यासाठी शुभ दिशा ईशान्य दिशा मानली जाते किंवा तुम्ही पूर्व दिशेला सुद्धा तुळस लावू शकता. त्याचबरोबर उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही तुळस लावू शकता. तर मंडळी, तुळस कधीही स्लॅबवर ठेवू नका. असं केल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा पसरू लागते. त्याचबरोबर तुळस कधीही बाथरूमच्या भिंतीला लागून ठेवू नका. त्याचबरोबर तुळस दक्षिण किंवा पश्चिम दिशेला चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही. म्हणून तुळशीबाबत ही चूक तुम्ही कधीही करू नका. रोज तुळशीला जल अर्पण केलं पाहिजे, तुळशीला हळद अर्पण केलं पाहिजे. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते, घरात पैशाची बरकत येते. तर मंडळी, तुमच्याकडेही पैसा टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, आपण आपल्या कुलदैवताच्या आशीर्वादाने सर्व गोष्टीचा उपभोग घेत असतो. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरात सुख आणि दुःख येते. जर आपण त्यांचा घरामध्ये मानसन्मान केला तर घरात 100% सुख येते आणि घरात त्यांचा अनादर झाला, घरामध्ये त्यांची योग्य पद्धतीने पूजा झाली नाही तर घरामध्ये नुकसानसुद्धा होऊ लागते. म्हणून कुलदैवताच्या आशीर्वादाने आपण नोकरी करत असाल किंवा व्यवसाय करत असाल तर त्यांच्या नावाने त्यांच्या वाराच्या दिवशी, म्हणजे प्रत्येक कुलदैवताचा एक वार असतो, तो निश्चित केलेला असतो, त्या वाराच्या दिवशी आपण कुलदैवताच्या नावाने थोडेसे पैसे बाजूला काढून ठेवावे. कारण ज्यांच्या आशीर्वादाने आपण ह्या सर्व गोष्टींचा उपभोग घेत आहोत तर त्यांच्यासाठी थोडे तरी पैसे काढले पाहिजे आणि ते पैसे घेऊन आपण जेव्हा आपण कुलदैवताच्या दर्शनाला जात आहात तेव्हा ते पैसे सर्व दानपेटीत टाकायचे आहे. असं केल्याने कुलदैवताचा आपणास आशीर्वाद प्राप्त होईल आणि घरात कधीही कोणत्याही गोष्टीची समस्या निर्माण होणार नाही. हा उपाय नक्कीच करून बघा.
तर मंडळी, घरातील स्त्रीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. अशा स्त्रीने काही चुका करायच्या नसतात, त्यामुळे माता लक्ष्मी घरात टिकत नाहीत. कधीही स्त्रियांनी उभं राहून केस विंचरू नये, कधीही बसूनच केस विंचरला पाहिजे. यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते. त्याचबरोबर ज्या कंगव्याने आपण केस बांधतो तो कंगवासुद्धा स्वच्छ असणे गरजेचे आहे. तर मंडळी, स्त्रीला लक्ष्मीचे व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. घरातील स्त्रीने कधीही अन्नाचा, पाण्याचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करायचा नसतो. त्याचबरोबर घरातील स्त्रीने घरात आलेल्या अतिथींचा अपमान करायचा नाही, त्यांचा अनादर करायचा नाही. घरात आलेल्या अतिथींचा चांगल्या प्रकारे सत्कार केल्यामुळे, त्यांचं स्वागत केल्यामुळे घरात लक्ष्मी कायम टिकून राहते. घरातील स्त्रीने आपल्या वडीलधाऱ्यांशी आणि घरात येणाऱ्या प्रत्येक लोकांशी प्रेमानं वागलं पाहिजे, त्यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते. ज्या घरातील स्त्रिया वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवत नाहीत अशा घरात लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी बरकत देत नाही. म्हणून स्त्रियांनी वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवला पाहिजे. ज्या घरातील स्त्रिया उशिरापर्यंत झोपतात अशा घरात सुद्धा माता लक्ष्मी टिकत नाही. ज्या घरातील स्त्रिया आंघोळीच्या आधीच स्वयंपाक बनवतात अशा घरात माता लक्ष्मी बरकत देत नाही. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने आंघोळ करूनच स्वयंपाक बनवला पाहिजे. संध्याकाळी ज्या स्त्रिया रात्रीच्या भोजनानंतरची भांडे घासत नाहीत अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरात 7 वेळा डोकावून पाहते. जर आपल्या घरात खरकटी भांडी बेसिनमध्ये सतत पडून आहेत तर अशा घरात माता लक्ष्मी टिकत नाही. तर मंडळी, ज्या स्त्रिया रोज चौकटीची पूजा करतात, देवांची भक्तिभावाने पूजा करतात, मोठ्यांचा आदर करतात, पतीची सेवा करतात, पतीची व मुलांची योग्य प्रकारे काळजी घेते, अशा घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.